नमस्कार मित्रांनो, हा माझा 19वा व्हिडिओ. चला तर सुरू करूया आणि पाहूया त्यात काय आहे. आजचा विषय आहे हास्यातून तणावमुक्ती आणि प्रसन्नतेकडे कसे जायचे. बघूया तर. आपल्या आरोग्यावर हसण्याचे किती चांगले परिणाम होतात हे आता सर्वांना माहीत झालेले आहे आणि त्यामुळे वर्षातून एक दिवस हास्य दिन पाळला जातो. परंतु हसण्याचे आपल्या शरीरावर होणारे परिणाम खरोखरच अनुभवायचे असतील तर दररोज किमान किमान 15 ते 20 मिनिटे मनसोक्त हसले पाहिजे. 15 ते 20 मिनिटे दररोज हसले पाहिजे. या बाबतीत हास्य क्लबना मर्यादा असतात. हास्य क्लबना मर्यादा असतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की हसण्यासाठी विनोद व्हावा लागतो. एखादे विनोदी नाटक बघणे, टीव्हीवरची एखादी विनोदी मालिका बघणे किंवा विनोदी चुटकी ऐकणे, त्यातून हसू येते. मन मोकळं आणि खळखळून हसणं तुमच्या शरीराचे स्नायू रिलॅक्स करते. मन मोकळं हसणे आणि खळखळून हसणं तुमच्या शरीरातले स्नायू रिलॅक्स करते. तणावपूर्ण परिस्थितीत हास्य स्ट्रेस बस्टरचे काम करते. तणावपूर्ण परिस्थितीमध्ये हास्य हे स्ट्रेस बस्टरचे काम करते, हे लक्षात घ्या मित्रांनो. त्यामुळे स्वाभाविकच तुमच्या हृदयालाही संरक्षण मिळते. त्यामुळे स्वाभाविकच तुमच्या हृदयालाही संरक्षण मिळते. विनोद हा हास्य तुम्हाला प्रसन्न वाटते. तुमच्यातील सकारात्मक दृष्टी वाढवतं आणि कठीण परिस्थितीत निराश मनस्थितीवर मात करण्याचा अवधी देते. कठीण परिस्थितीत निराश मनस्थितीवर मात करण्याचा अवधी म्हणजे वेळ मिळतो. मैत्रीचा धागा विणत आयुष्य जगण्यात मजा आहे. त्यासाठी दुसऱ्याने केलेली चेष्टा मस्करी, मैत्रीचा धागा विणत आयुष्य जगण्यात मजा आहे, कारण त्यासाठी दुसऱ्याने केलेली चेष्टा मस्करी तितक्या खिलाडूपणे स्वीकारता यावी लागते. दुसऱ्याने केलेली चेष्टा मस्करी तितक्याच खिलाडूपणे स्वीकारण्यात यावी लागते. कधी कधी ती मस्करी थेट अंगावर न घेता शिंगावर घेऊन परतवण्याचं कसब जाणवावं लागतं.
कधी कधी ती मस्करी थेट अंगावर न घेता शिंगावरून परतवण्याचं कसब लागतं, तर ते अनुभवा. काही लोक स्वतःच स्वतःची चेष्टा करतात आणि आजूबाजूच्या मंडळींना हसवतात. याला खरं म्हणजे धैर्य लागतं. याला खरं म्हणजे धैर्य लागतं, कारण दुसऱ्याची चेष्टा मस्करी सुद्धा पचवणं किंवा ते उलटून लावणं ह्याला धैर्य लागतं. तणावामध्ये घरातल्या माणसांची अशी शाब्दिक साथही मोलाची कामं करते. तणावामध्ये घरातल्या माणसांची अशी शाब्दिक साथही मोलाचं काम करते. नात्यात शब्दच खूप मोलाचे काम करतात. ते दुखावतातही आणि सुखावताही. शब्द हे दुखावतात आणि सुखावताही, दोन्ही कामं करते. आपल्या माणसाला तणावाच्या विचारांच्या आवर्तनातून बाहेर काढायचं असेल तर विनोदासारखा उत्तम मित्र नाही. आपल्या माणसाला तणावाच्या विचाराच्या आवर्तनातून बाहेर काढायचं असेल तर विनोदासारखा उत्तम मित्र नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. तो आशावादी असतो आणि एखाद्या घटनेकडे वेगळ्याच नजरेने बघण्याची ताकदही त्यात असते. अलीकडे निरोगी निरामय आयुष्यासाठी ठिकठिकाणी हास्य क्लब सुरू झालेले आहेत. दिवसातला तेवढा एक तास कृत्रिम हसून निरोगी आयुष्य लाभेल या आशेवर जगण्यापेक्षा, कृत्रिम हसून निरोगी आयुष्य लाभेल या आशेवर जगण्यापेक्षा जमेल तेव्हा जमेल तिथे हसून आणि हसवून आपल्या आणि इतरांचे आयुष्य, त्यातले नातेसंबंध सुदृढ करता येतील का बघा, येतील तर हे बघा. सोचने वाली बात है. म्हणून काही वेळा जाणीवपूर्वक तर काही वेळा अजाणतेपणे घडलेल्या विनोदाचा आस्वाद घ्यायला शिका. अर्थात महत्त्वाचं काय तर वातावरण प्रसन्न होणं. हास्य हे संसर्गजन्य आहे. हास्य हे संसर्गजन्य आहे. हास्यातून सांघिक भावना वाढीस लागते. हास्यातून सांघिक भावना वाढीस लागते. नात्याची वीण घट्ट करते. हास्यामुळे शरीरात ताणतणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी एकदम कमी होऊन जाते. हास्यामुळे शरीरात ताणतणाव निर्माण करणाऱ्या हार्मोन्सची पातळी एकदम कमी होते.
हसलात की वेदना गायब होतात. हसलात तर वेदना गायब होतात. स्नायूंना आराम देणारं हास्य. हसण्यामुळे हृदयाचे आरोग्यही राहते चांगले. हसण्यामुळे हृदयाचे आरोग्यही चांगले राहते आणि वेदनाही गायब होतात. म्हणून हसणं हे महत्त्वाचं आहे. तरी मित्रांनो, हे लक्षात घ्या आणि आपला व्हिडिओ संपलेला आहे. नमस्कार. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा. नमस्कार.